आम्ही आता इथे शाहिद कपूरला पाहिलंय. I don't know.
Go say hi. Go say hi.
We missed the bus.
We missed it.
म्हणलं मग काय करायचं? ती म्हणे तुम्ही मिस केलं, हे केलं, ते केलं, आता तुम्ही नाहीच जाऊ शकणार वगैरे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा जो व्लॉग आहे तो एकदम सकाळी सकाळी स्टार्ट केलेला आहे. आता वाजलेले आहेत सकाळचे 7 आणि ऑलरेडी आम्ही रेडी आहोत. सकाळी लवकर उठलो. ॲक्च्युली काल जेटलॅगमुळे 2 वाजेपर्यंत झोपच लागली नाही आणि 2:30ला कशी बशी झोप लागली आणि त्यानंतर लगेचच सकाळी 5:30-6ला उठलो, कारण की 7 वाजता आम्हाला इथून निघायचं होतं. तर आज आपण करणार आहोत एक वन डे ट्रिप. तर लंडनमध्ये तर खूप साऱ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेतच, पण त्याचबरोबर लंडनच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो सुद्धा खूप जास्त ब्युटिफुल आहे. तर तो बघण्यासाठी आज आपण जाणार आहोत, वन डे ट्रिप करणार आहोत. कुठे चाललोय, कसं चाललोय, या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर हळूहळू व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करतेच. पण सियाना शौर्य इथे झोपलेले आहेत. या नेमका गार्बेज ट्रक आलाय, त्यामुळे आवाज जास्त येत असेल आणि त्याच आवाजाने शौर्य उठलाय. आणि आता आम्ही ऑलरेडी उबर कॉल केलेली आहे, तर आता येईलच उबर, 5 मिनिटाच्या अंतरावर आहे असं दिसत होतं. तर ट्रेन स्टेशनवर आलो आहे. तर आता स्टोरी टाईम आहे ॲक्च्युली. सकाळी आम्ही तिथून निघालो घरातून, तुम्ही बघितलंच टॅक्सी आली होती. आणि सकाळी काय झालं की ऑफिसची एवढी गर्दी होती आणि काय झालं की आमची गाडी ट्रॅफिक जाममध्ये अडकली, म्हणजे टॅक्सी, आणि आम्हाला धड उतरता पण येईना टॅक्सीमधनं आणि काहीच करता येईना. सो आम्ही म्हणले ठीक आहे आता, कारण की 8 वाजायला तिथे पोहोचायचं होतं आम्हाला. आम्ही बरोबर तिथे पोहोचलो 7 वाजून 58 मिनिटांनी आणि माझ्या डोळ्यासमोर बस होती. तर मग मी म्हणलं बस क्लोज केलेली, म्हणजे दरवाजा बंद होता. तर मी ड्रायव्हरला हात केला की थांबा थांबा. तर ड्रायव्हर म्हणला नाही नाही, तुम्हाला ऑफिसमध्ये जाऊन सांगावं लागेल आणि मगच, म्हणजे त्यांनी पण मला खुणवलं, मी पण जस्ट असं म्हणलं थांब थांब, मी पण ॲक्शनच केली होती अशी. तर तेवढं बोलणं झालं आणि सडनली ती बस निघूनच गेली. आणि मी ऑफिसमध्ये गेलो आम्ही दोघं पण, आणि आम्ही सांगितलं की असं असं आम्ही ह्या बससाठी आलो. मग तिथे भरपूर साऱ्या बाकीच्या बसेस होत्या. तर मी म्हणलं की ठीक आहे, आता ह्यातली कुठली तरी असेल, मे बी ती नसेलच आमची. तर मग त्यांच्याशी बोललो वगैरे, तर ते म्हणे की तुमची बस आत्ताच गेली. तर मी त्यांना म्हणलं की अजून 8, म्हणजे आम्हाला टाइम दिलाय, आम्ही टाइममध्ये आहे, तर तुम्ही बस एवढं लवकर कशी काय हे केली? तर ते म्हणे की पूर्ण बस भरली होती आणि ऑलमोस्ट the time, म्हणजे डिले होतो टाइममध्ये थोडासा ट्रॅफिकमुळं, तर म्हणून लवकर. मी म्हणलं मग आता काय करायचं? तर म्हणे नाही. आणि तेवढं बोलेस तोपर्यंत ऑलरेडी 8 वाजले होते. मग त्यांनी घड्याळात बघायला स्टार्ट केलं आणि म्हणे की नाही नाही, 8 वाजून गेलेत आणि तुम्ही लेटच आलाय, तुम्ही लेटच आलाय. म्हणलं मग काय करायचं? ती म्हणे तुम्ही मिस केलं, हे केलं, ते केलं, आता तुम्ही नाहीच जाऊ शकणार वगैरे. आणि आपल्याला जायचं आहे 2 ते 2.5 तास लांब, लंडनपेक्षा लांब, तर दुसऱ्या गावाला जायचं आहे. तर मी म्हणलं की ठीक आहे, आता काय करू शकतो, काय करू शकतो. मी आणि चेतनी सगळे गोष्टी फिगर आउट केल्या. मग शेवटी मी तिला म्हणलं की जिथे आमचा पहिला स्टॉप आहे तिथे आम्ही आमचं आमचं जातो ट्रेननी आणि तिथे जाऊन आम्ही त्या गाडीला जॉईन करतो, म्हणजे त्या बसला, टूर्सला. असं झालं. आणि इथले ट्रेन स्टेशन म्हणजे फुल खचाखच भरलेले, आपल्याकडे कसं मुंबई लोकल वगैरे असते त्या टाईपमध्ये. आणि जर का तुम्हाला माहिती नसेल कुठून कुठं जायचं तर खूपच जास्त अवघड आहेत या सगळ्या गोष्टी. आता ऑलरेडी 2 ट्रेन करून इथेपर्यंत पोहोचलो. आता फायनल ट्रेन आहे जी की आम्हाला घेऊन जाणार आहे लंडनच्या बाहेर, जिथे आपला फर्स्ट स्टॉप आहे. आणि होपफुली तिथे आपल्याला बस दिसेल.
दिसेल या.
जर तिथे बस दिसली नाही
तर गॉन.
तर आजचा दिवस गेला. तर फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहोत आणि तुम्ही बघतच असाल ट्रेन एवढी काही भरलेली नाहीये. तर तिथल्या बाईनी ना आम्हाला सगळं हे लिहून दिलं होतं की तुम्ही हे करा, हे करा, हे करा. तर इथे कागद आहे माझ्याकडे. तर तसं आम्ही ट्रेन शोधत शोधत इथे जाऊ तिथे जाऊ असं करत करत आलेलो आहोत. आणि आता जे आमचं फायनल स्टेशन असणार आहे ते आहे Windsor station, Windsor Eton Riverside नावाचं स्टेशन असणार आहे. तर तिथे जायचं आणि तिथून परत 10 मिनिटाचा वॉक घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आम्ही पोहोचू विंडसर कॅसलच्या समोर आणि तिथे जाऊन जी बस आम्ही मिस केलेली आहे ती बस आम्हाला शोधायची आहे. ट्रेनमधनं उतरलो जस्ट आणि आता आम्ही आलो आहोत विंडसरला. आणि विंडसर कॅसल जो आहे तो इथेच आहे मागे, पण आपल्याला काय करायचंय की बस पकडायची पहिले. तर म्हणून ना इथे कोच पार्क म्हणून आहे, विंडसर कोच पार्क, तर तिथे जायचंय आपल्याला. सियाना हात पकड, तिथे जायचंय कारण की तिथे सगळ्या बसेस लागलेल्या असतात. सो मी बसचा नंबर वगैरे सगळं लिहून आणलंय, तर तिथे जाऊन आपल्याला ती बस शोधायची आहे. तर ॲक्च्युली चेतननी गुगल मॅप लावलाय, सो सोपं जातं गुगल मॅपवरनं रस्ते वगैरे शोधायला. पण ही घाई गडबड आणि हे this is all normal. कुठेही तुम्ही ट्रिपला गेला तरी ह्या सगळ्या गोष्टी होतातच. तर इथे तुम्हाला स्वान दाखवते मी, किती ब्युटिफुल आहे ते. लोकल लोक सगळेजण त्याला खायला वगैरे घालतात. हे बघा, मी एवढे स्वान पहिल्यांदा बघितले असते. ती छानच सियाना, एवढे स्वान कधी बघितलेस तू?
नाही.
आणि हा छोटा मुलगा इथे खायला घालतोय त्यांना. मस्तच आहेत. चला नंतर परत येऊया सियाना, let's go.
Okay.
तर फायनली आम्ही जिथं गाड्यांचं पार्किंग आहे तिथे येऊन पोहोचलोय. वाजलेले आहेत आता 10 वाजून 10 मिनिटं.
10 वाजून 10 मिनिट.
आणि गाडीचा नंबर काय दिला बघा, BV 22
VA.
WVA. आणि म्हणले की व्हाईट कलरची आहे.
आता सगळ्याच वाईट आहे तिथे.
तेवढ्या इथं ओळीनं सगळ्याच व्हाईट आहेत. ती बघा, ती वाली.
WVA पाहिजे.
तिकडं असेल पुढे, पुढे असेल, चेक करू आपण. Guys sit. बर, हे बघ, ही WCA सापडली.
शौर्य कुठली?
हे बघ, PJ आणि लिस.
PJ Lillis.
या
Is Rita?
BV22WUA.
Okay, so we missed your bus.
We missed it.
Yeah.
Okay, you come in after 11 o'clock.
Do you have phone number, Rita? तर रीटा जी आहे ना ती गाईड आहे आणि तिचा फोन नंबर मिळाला तर सोपं जाईल आपल्याला. तर ते चेक करतायत, पण बस तरी राईट आहे. सो पुढचे सगळे डेस्टिनेशन आपण बघणार आहोत 100%.
Yeah, correct.
I am so happy.
पण आता Winds
You don't have, but can you tell Rita that we were here and we are gonna join the bus?
तर तेव्हा यायचंय.
Okay,
so आपल्याकडे एक तास आहे, आपण बाहेर जाऊन काहीतरी खाऊ शकतो.
तिला फोन करा ना जरासं. इवन इवाजला फोन करा.
हां,
ती मॅनेजर होती तिथली, तर तिने मला सगळं करून दिलेलं.
ओके,
तर तिला ऍटलिस्ट आपण हे सांगूया की आम्ही बस शोधली आहे म्हणून.
ठीक आहे.
ठीक आहे, तिचं नाही माहिती.
तिचं नाव काय होतं मॅनेजरचं?
हा फोन नंबर तीच हँडल करते पण. तर हा जो एरिया आहे तो विंडसर कॅसलच्या बाहेरचा एरिया आहे आणि दोन्ही साईडला स्टोअर्स आहेत वेगळे वेगळे. या साईडला पण आहे, या साईडला पण आहे आणि खूपच क्यूट स्ट्रीट आहे एकदम.
विंडसर कॅसल हा इंग्लंडमधील विंडसर, बर्कशायर येथे स्थित एक ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला ब्रिटिश राजघराण्याचे एक प्रमुख निवासस्थान आहे आणि जगातील सर्वात मोठ्या आणि जुन्या वस्ती असलेल्या किल्ल्यांपैकी एक आहे. विंडसर कॅसल हे पर्यटकांसाठी एक प्रमुख आकर्षण आहे आणि दरवर्षी लाखो पर्यटक येथे भेट देतात. किल्ल्याच्या आत पर्यटकांना शाही कक्ष, शस्त्रागार आणि कलादालन पाहता येतात. विंडसर कॅसल हा इंग्लंडच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचा एक महत्त्वाचा भाग आहे. विंडसर कॅसल हा एक असा ठिकाण आहे जिथे इंग्लंडचा समृद्ध इतिहास आणि शाही वारसा एकत्र येतो. वेळेअभावी आम्हाला विंडसर कॅसलच्या आतमध्ये जाता आलं नाही, पण बाहेरच गार्ड चेंजचा जो सोहळा होता तो पाहण्याची संधी मिळाली. तर आम्ही सगळ्यांनी तिथे उभा राहून हा छान सोहळा पाहिला आणि तुमच्याबरोबर सुद्धा मी आत्ता इथे शेअर करते.
तर फायनली आम्ही बसच्या इथे पोहोचलेलो आहे आणि या बसमधनं आम्ही जाणार आहोत. आणि त्यांनी बस चेंज केली. पहिल्यांदा आम्ही ती वाल्या बसमधनं जाणार होतो, पण आता चेंज केली आहे. आणि हे बँड्स दिलेत. तर आधी मला ग्रीन बँड्स दिलेले आणि आता ऑरेंज बँड्स दिलेत. आता सियाना शौर्यला ऑरेंज बँड्स घातलेत. हे जरा चेतन, हा तुमचा आणि माझा.
Thank you.
आम्ही आता इथे शाहिद कपूरला पाहिलंय. I don't know
Go say hi. Go say hi.
is he
Yeah, he is Shahid Kapoor.
Shahid.
Hey Shahid. He is not. Shahid.
This one?
Hey.
Shahid. This one. Okay.
He is ignoring. Can we have a photo, Shahid? Okay.
Shahid Kapoor.
Shahid. They are also traveling in the coaches.
Yeah, I mean, किती साधा आहे तो.
साधा है तो yeah.
Shahid went there, Meera went here.
Yeah.
They must be searching for each other. I don't know.
Yeah.
तर आता आम्ही जिथे उभे आहे तिथे आम्ही बघितलं शाहिद कपूरला. आम्ही बसची वाट बघत होतो आणि आमच्या एक्झॅक्टली साईडच्या बसमध्ये त्यांची पूर्ण फॅमिली आहे. दोन मुलं, शाहिद कपूर, मीरा कपूर, सगळेजण आहेत. आणि आम्ही त्यांना विचारलं फोटोसाठी, पण त्यांनी नाही म्हणलं. म्हणजे आपल्याला माहिती नाही आता काय त्यांचं असेल, but we respect their decision. आम्ही म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण एवढे ते साधे आहेत आणि असे नॉर्मल जसे लोक आहेत. आणि जसं आम्ही बसमध्ये बसलो तसं साईडच्या बसमध्ये ते लोक बसलेत आणि त्यांना इथे बरेच लोक ओळखत पण असतील, माहिती नाही आता.
Yeah.
पण जसं आम्ही टूर्स ट्रॅव्हल बुक केलंय तसं त्यांनी पण तिथे बुक केलंय आणि साईडचे आहेत आणि त्यांची मुलं पण क्यूट आहेत. तर सेम आमचं जे आहे तेच, म्हणजे जेव्हा आम्ही पुढे जाऊ आता बाथला, तिथे तो आम्हाला परत दिसेल.
Same. परत दिस या.
परत आम्ही पुढे जाऊ जेव्हा स्टोनहेंजला, तिथे आम्हाला परत दिसेल. सो जस्ट कोइन्सिडन्स की आम्ही पण आजच आलोय आणि त्यांनी पण आजच बुक केलंय.
आणि आपण इथे बाहेर थांबलोय. आपण जर गाडीत जाऊन बसलो.
पण तो एक मिनिट थांबून बोलला सुद्धा नाही, म्हणजे तेवढं पण त्यांनी हे केलं नाही.
या.
सो आपल्याला माहिती ना आता बॉलिवूड ॲक्ट्रेसचं, it is their wish. आपण विचारून बघायचं, केलं फोटो फिल्म दिला, फोटो दिला, दिला नाही दिला, it's okay, right?
या.
जस्ट आम्ही आलो आहोत आता सेकंड स्पॉटला, जो की आहे स्टोनहेंज. आणि बसमध्ये 1.5 तासाचा वेळ होता, तेव्हा मस्त मी एक झोप काढली थोडी आणि सियानाने पण झोप काढली. इथे सियाना आहे, इथे चेतन.
तर आता स्टोनहेंज काय आहे वगैरे मी आपण तिथे पोहोचलो की सगळं तुमच्याबरोबर एक्सप्लेन करते. मला जेवढी माहिती आहे तेवढी माहिती तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. तिथे जाण्यासाठी दोन ऑप्शन आहेत. एक म्हणजे थोड्या थोड्या वेळाने बसेस आहेत ज्या की इकडे साईडला रस्त्यावरून जातात, पण तुम्हाला जर का वॉक करायचं असेल तर तुम्ही वॉकसुद्धा करू शकता. सो 30 मिनिट्सचा वॉक आहे आणि लिटरली या अशा मेडोमधनं वॉक करायचं आहे. एवढं सुंदर आहे, वेदर पण छान आहे, जरासं ऊन आहे जे की एक्सपेक्ट केलं नव्हतं, पण तरीसुद्धा स्काय बघा किती छान आहे. असं वाटतं लिटरली चित्रातलं स्काय आहे, एवढं क्लिअर एकदम मस्त.
Those beautiful cloud shapes.
या सियाना म्हणते beautiful cloud shapes.
It's like we're tangled. Butterfly.
तर या थोडासा एक्सरसाइज होणारच आहे तिथे जाईस तोपर्यंत, पण जनरली आम्हाला असे लॉंग वॉक्स आवडतात. सो म्हणलं की चला चालतच जाऊ. हे बघा अशा बसेस आणि लँडस्केप बघा ना चेतन कसं आहे.
हो, ब्युटिफुल.
Butter. Butter.
तर आम्ही जस्ट त्या मेडो एरियातून थोडंसं पुढे आलो आणि अचानक असं वाटतं की जंगलामध्येच लँड झालोय. एवढे छान.
It feels like we're in the majestic forest.
I know. हे बघा असं आहे आणि मध्ये रस्ता आहे.
It even sounds like there's a water stream. There's a water.
Okay, तर फायनली 2.5 ते 3 किलोमीटर आम्ही चालत आलोय आणि
And I never sat in the stroller, drink water, or eat.
I am very proud of Siyana. पण फायनली आपण तिथे पोहोचलोय. तर तिथे सगळे स्टोन्स आहेत.
But I still never.